सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे kanda बाजारभाव जाहीर झालेले असून kanda बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत kanda या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिंगणा. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक दहा हजार चारशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर बाराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक दोनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक तीन हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kanda बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. धन्यवाद.